Manoj Jarange Patil यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा या चित्रपटाचा टीझर लॉन्च. मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसापासून लढा उभा करणारे मनोज जरांगे पाटिल एकीकडे महाराष्ट्राचे दौरे करतायत, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटिल यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट म्हणजे एक फिल्म लवकरच लॉन्च होणार आहे. या चित्रपटाचं नाव आहे संघर्ष योद्धा. महाराष्ट्रभर मनोज जरांगे पाटिल यांचे दौरे सुरू असताना देखील मनोज जरांगे यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा या चित्रपटाचा टीजर आजपासून रिलीज करण्यात आलाय. कसा असेल तो चित्रपट, पहा आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
मी बायकोला सांगताना सांगितलंय, हे बघ, आलो तर तू गेलो तर समाजाचा कुंकूपासून तयार आहे.
अबू मेरा नाम हरून क्यों रखा, Manoj Jarange Patil क्यों नहीं रखा?
मी बायकोला सांगताना सांगितलंय, हे बघ, आलो तर तू गेलो तर समाजाचा कुंकूपासून तयार आहे.